ही गोष्ट आहे अवघ्या 8-9 वर्षाच्या मुलाची, ज्याला ॲक्शन फिल्म्सचा खूप नाद होता. विशेषतः मारधाडीचे पिक्चर तो अगदी रोज बघायचा. एक दिवस शाळेत त्याचं मित्रासोबत भांडण झालं आणि याने चक्क आपल्या खिशातून चाकू काढत मित्रावर हल्ला केला. जेव्हा त्याला असं विचारलं की तू हे का केलं, तेव्हा तो म्हणाला की मी जर हल्ला केला नसता तर माझा मित्र मला घाबरला नसता, माझी इज्जत राहिली नसती. ऐकायला हे विचित्र वाटलं तरी अशा घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या. हे नेमकं का घडतंय हे आज समजून घेऊयात. गेल्या काही वर्षात विशेषतः OTT आणि सोशल मीडियाच्या काळामध्ये हिंसा हा नवीन ट्रेंड बनत चाललाय. याला साऊथचे पिक्चर किंवा बॉलिवूड सुद्धा अपवाद नाहीये. एखादा पिक्चर येतो आणि लगेच धूम स्टाईल चोऱ्या व्हायला सुरुवात होते, हे त्याचंच एक उदाहरण आहे. बरं, गोष्ट इथेच थांबत नाही. दरवेळी हिंसा आणखीन आणखीन तीव्र कशी दाखवता येईल यासाठी वेगवेगळ्या कल्पक गोष्टींचा वापर केला जातो. आणखीन क्रूरता आपल्याला त्यात बघायला मिळते. आपल्याला असं दिसतं की एकच हिरो असतो आणि तरीसुद्धा तो 50 विलन्सना अगदी पुरून उरतो. त्यासाठी चाकू, सूर्या, तलवार या सगळ्याचा भरपूर वापर केला जातो. प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच पिक्चर्समध्ये दाखवली जाणारी हिंसा ही अगदी विनाकारण असते. हिरोचा अँगर इश्यूज जस्टिफाय केले जातात आणि ते ऑडियन्सला अगदी आपलेसे वाटतात. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं मनोरंजनासाठी बनवलं जातं, याचा तुमच्यावर डिरेक्टली परिणाम होत नसला तरी तरुण वर्ग, विशेषतः वयात येणारी मुलं, जे दिसतं ते आत्मसात करतात. जेव्हा वारंवार व्हायलंट सीन्स दाखवले जातात तेव्हा कुठेतरी त्याचा परिणाम आपल्या मनावर सुद्धा होतो. तेव्हा असं वाटायला लागतं की हिंसा हीच खरी ताकद आहे. जर समाजामध्ये आपल्याला मान मिळवायचा असेल तर लोकांनी आपल्याला घाबरलंच पाहिजे. जेव्हा वारंवार असे व्हायलंट सीन्स दाखवले जातात कुठेतरी त्याचा आपल्या मनावरती परिणाम होतो आणि मग असं वाटायला लागतं की हिंसा हेच प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. जर आपली इज्जत राखायची असेल तर लोकांना भीती दाखवावीच लागते आणि हेच विचार नंतर कृतीत उतरतात. पूर्वीच्या सिनेमांमध्ये आपल्याला भावना, नातेसंबंध अर्थात इमोशन्स आणि रिलेशन्स हे जास्त करून दिसायचं, पण आता बंदुका, चाकू, मारामाऱ्या, रक्त हे सगळं नॉर्मल व्हायला लागलंय. याला आपण सायकोलॉजीच्या भाषेमध्ये डिसेन्सिटायझेशन असं म्हणतो. म्हणजे एखादी खूप विचित्र वाटणारी गोष्ट सुद्धा जर आपल्याला रोज सारखी सारखी दिसायला लागली तर त्याचं आपल्याला काहीही वाटेनासं होतं, ती आपल्यासाठी न्यू नॉर्मल बनते. जेव्हा लहान मुलं किंवा ऑलरेडी अँगर इश्यूज असलेली मुलं अशा व्हायलंट फिल्म्स बघतात तेव्हा कुठेतरी त्यांना शिकवल्या गेलेल्या मॉरल व्हॅल्यूजवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. मुलं जास्त चिडचिडी, आक्रमक होतात आणि त्यांच्यामधली एम्पथी म्हणजेच दुसऱ्यांबद्दल वाटणारी सहानुभूती सुद्धा कमी होताना दिसते. याशिवाय अजून एक संकल्पना आहे, ती म्हणजे आयडेंटिफिकेशन विथ हिरो. म्हणजे हिरो आपल्याला रिलेटेबल वाटणं आणि तो करत असलेली प्रत्येक कृती बरोबर आहे, आपण पण तसंच वागलं पाहिजे हे वाटणं.
पुष्पराज झुकेगा नहीं, बिल्कुल नहीं जाएगा.
आता जेव्हा एखादा हिरो आपल्याला खून, मारामाऱ्या करताना दिसतो आणि वरून त्याला समाजात वाहवा मिळताना दिसते, तेव्हा त्याचा परिणाम कुठेतरी समाजात सुद्धा घडून येत असतो. कदाचित तिशी पस्तीशीच्या लोकांना याचा फारसा फरक पडत सुद्धा नसेल, पण आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच जसं उदाहरण घेतलं तसं शाळकरी मुलं, टीनेजर्स यांना मात्र हा हिरो चांगलाच रिलेटेबल वाटतो. ते सुद्धा त्याच्यासारखंच वागायला बघतात. जो मुलगा ऑलरेडी संतापी आहे, ज्याच्या घरात वातावरण स्टेबल नाहीये, अशा मुलाला हा हिरो एकदम रिलेटेबल रोल मॉडेल वाटायला लागतो. मग करायचं काय? सरसकट सिनेमांवर बंदी घालायची का? तर नाही, पण गोष्टीचं योग्य पद्धतीने मांडलं जाणं आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणाल की एखाद्या पिक्चरची जर नीडच तशी असेल तर असू शकते. जर एखादा पिक्चर सिरियल किलरवरच बनत असेल तर त्यात खून, मारामाऱ्या दाखवायलाच लागणार आहेत. पण अशा वेळी सुद्धा हिरोचं उदात्तीकरण टाळलं गेलं पाहिजे. व्हायलन्स दाखवत असताना आपण गुन्हेगाराचा हिरो करत नाहीये ना, या गोष्टीची काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मुख्य म्हणजे पालकांनी आपली मुलं काय बघतायत यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आजच्या OTTच्या काळामध्ये पूर्वीसारखे विशेष निर्बंध राहिलेले नाहीयेत. बऱ्याचशा गोष्टी ज्या लहान मुलांपर्यंत नाही पोचल्या पाहिजेत त्या सुद्धा अगदी सहज आपल्या मोबाईलवरच अवेलेबल होत आहेत. आज गरज आहे ती पॉझिटिव्ह रोल मॉडेल्स तयार करण्याची, संवेदनशील कथा लिहिण्याची आणि तरुणांना समजून घेण्याची. व्हायलन्स थांबवणं म्हणजे फक्त बंदूक खाली ठेवणं असं नाही, तर हा चेंज आपल्या विचारातून, लेखणीतून, कथांमधून सुद्धा होऊ शकतो. तुम्हाला हे विचार महत्त्वाचे वाटतात का? चित्रपटांचा तुमच्या मते समाजावर काय परिणाम होतो? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.